यवतमाळातील घाटंजीमध्ये रेती तस्करांचा सुळसुळाट झाल्याचं पाहावयास मिळत आहे. Gtv news मराठीने याआधी रेती तस्करीबाबतचं वृत्त प्रसारित करून प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला. मात्र रेती तस्करांच्या मुसक्या आवळण्यात घाटंजी महसूल विभाग सपशेल अपयशी ठरत आहे. घाटंजी शहरातून वाहणाऱ्या वाघाडी नदी पात्रातून रेतीचा उपसा करून त्याची विल्हेवाट रेती तस्करांकडून करण्यात येत आहे. घाटंजी घाटीला जोडणाऱ्या वाघाडी नदी पात्रावरील पुलाच्या अगदी काही अंतरावर नदी पात्रातून रेतीचा उपसा करून नदीकाठावर रेतीचे ढिगारे साठवून ठेवण्यात आले. भरदिवसा नदीतून रेती उपसा होत असताना याकडे महसूल विभाग किंवा पोलीस प्रशासनाचं लक्ष गेलं नाही. रेती साठवणूक करून ठेवलेल्या नदीपात्राच्या पुलावरून तहसीलकडे जाण्याचा मार्ग आहे. रेतीचे जागोजागी मोठमोठाले ढीग साठविल्यानंतर अचानक तालुका महसूल विभाग खडबडून जागा होत रेतीच्या ढिगाऱ्यावर जेसीबी चालवून रेती परत नदीपात्रात सोडण्याची प्रक्रिया सुरू केली. मात्र नदीपात्रातून अवैधरित्या रेती उपसा करून साठवणूक करणाऱ्या रेती तस्करांवर कारवाई होणार का, हा प्रश्न अनुत्तरितच राहिला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.